नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पुणे नाशिक हायवेवर खडकवाडी चौकात ऊसतोडीकरता काही कामगार आलेले आहेत. या कामगारांमध्ये युवराज पंडित सोनवणे, वय वर्ष बावीस, मूळ राहणार धसाना, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, हे ऊसतोडीकरता खडकवाडी चौकात वास्तव्य करून आहेत. त्यांनी आपली बैलजोडी व लोखंडी चाक असलेली खटारगाडी आपल्या वस्तीजवळ उभी केली होती. त्यावेळीस सुनील चिमाजी पथवे, वय वीस वर्ष, राहणार पांगरी पोस्ट पिंपळगाव कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर याने ही बैलगाडी चोरून नेण्याचा प्रयत्न केला व ही बैलगाडी चोरून नेत असताना स्थानिक नागरिकांनी यात बैलगाडी चोराला पकडले आहे व नारायणगाव पोलिसांना नागरिकांनी संपर्क केला. त्यानंतर नारायणगाव पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन आरोपी व बैलगाडी ताब्यात घेतली आहे. यातील आरोपी सुनील चिमाजी पथवे याच्याविरुद्ध नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार तळपाडे हे करत आहेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.